नाही लोणचं आहे, नाही कँडी आहे, नाही मुरंबा, नाही हे उन्हामध्ये सुकवलेले, नाही इथे उकळून घेतले. यामध्ये साखरसुद्धा वापरली नाही. आवळ्याची सुपर न्यूट्रिशननी भरलेली टेस्टी चटकदार अशी रेसिपी काही मिनिटात बनवाल आणि वर्षानुवर्ष याचा आस्वाद घ्याल. रोज याचे सेवन कराल तर कंबरदुखी, गुडघेदुखी गायब होईल, रक्ताची कमीसुद्धा भरून निघेल, चेहरा केस चमकदार बनेल.
हाय फ्रेंड्स, मी आहे दीपाली आणि गौरी किचनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे.
खूप सारे फायदे, न्यूट्रिशननी भरलेली, प्रोटीननी भरपूर चटकदार टेस्टी आवळ्याची रेसिपी बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण घेऊया आवळे. याला मोर आवळा म्हणतात. हे आवळे 1 किलो घेतले आहेत. हिरवेगार ताजे असे आवळे आपल्याला हवेत. आवळे घेताना फक्त काही गोष्टी लक्षात घ्या. आवळ्यावर जास्त काळे डाग पडलेले घ्यायचे नाही. ताजे आवळे हवेत. मऊ पडलेले, डागरलेले घेऊ नका. आणि हे आवळे नेहमी मोठे बघून घ्या. मोठ्या आवळ्यामध्ये तुरटपणा कमी असतो. या मोठ्या आवळ्यापासून रेसिपी बनवाल तर टेस्टी आणि खूपच हेल्दी बनते. हे बघा, असे फ्रेश आवळे हवेत. हे आवळे मी 2 ते 3 वेळा धुवून घेतले आणि स्वच्छ कपड्याने असे पुसून कोरडे करून घेतले. आता हे आवळे खिसणीने खिसून घेऊया. मोठ्या होलच्या खिसणीने खिसून घ्या. हे बघा, असे तुम्हाला खिसून घ्यायचे आहे. खूपच सोपी पद्धत आहे. हां, फक्त खिसायला वेळ लागेल, पण एकदा ही रेसिपी बनली तर वर्षानुवर्ष आस्वाद घ्याल. आणि हे जसजसं जुनं होत जाईल तसतसं टेस्टी आणि औषधी बनेल. हे बघा, 2 वर्षापूर्वीचे मी इथे दाखवते. पूर्ण असे काळे पडते आणि खूप गुणकारी औषधी बनते. हा माझ्याकडे एकच चमचा राहिला आहे, तोही आता मी फस्त करेन. हे बघा, असे मोठे खिसून घेतले. मोठे आवळे घ्याल तर खिसूनही लवकर होतील आणि खिसायला सोपे जाईल. आवळ्यामध्ये सी व्हिटॅमिन आहे. चेहरा, केसांसाठी, डोळ्यांसाठी खूप फायदा करते. इम्युनिटी बूस्टरचंही काम करते. आवळा हा गुणांचा खजिना म्हटला तरी चालेल. फक्त सेवन केव्हा आणि किती करावं हे माहीत पाहिजे. आवळ्याचे आता हे जे बी राहिलेत ते फेकून न देता पाण्यामध्ये उकळून घ्या आणि ते पाणी सरबत म्हणून वापरू शकता. आता या आवळ्यामध्ये आपण घालणार आहोत खडीसाखर. फायदा भरपूर देते, कोणत्याही किराणा स्टोअरवर मिळून जाईल. अर्धा किलो खडीसाखर घेतली आहे. आता इथे जर तुम्हाला खडीसाखर वापरायची नसेल तर साखरसुद्धा वापरू शकता किंवा पूर्णपणे गूळही वापरू शकता. आता हे जे खडे आहेत थोडे तोडून मिक्सरमधून बारीक करून घेतले.
आता असं भांडं किंवा कढई घ्या. आवळ्याची कोणतीही रेसिपी बनवाल तर या गोष्टी लक्षात ठेवा. लोखंड, तांब्याचे किंवा जर्मनचे कोणतेही भांडे वापरू नका. स्टील किंवा नॉनस्टिकी भांडे तुम्ही घेऊ शकता. इथे मी नॉनस्टिकी कढई घेतली आहे. आता या कढईमध्ये सगळ्यात आधी घालू खडीसाखरेची पावडर, पण सगळे एकदम नाही घालायचे. तुम्ही साखर वापरत असाल किंवा गूळ, असे थोडे पावडर आणि त्यावर खिसून घेतलेला आवळा असा पावडर आवळ्याचा थर लावून घ्यायचा. असे केल्याने काय होईल, जेव्हा शिजवायला घेऊ तेव्हा हा खीस कठीण नाही होणार. सगळीकडून खीसमध्ये म्हणजे आवळ्यामध्ये गोडवा एकसारखा पसरेल आणि लवकर शिजायलाही मदत होईल. थर लावून झाला. आता यामध्ये फ्लेवरसाठी 5-6 लवंग, मिरे आणि दालचिनीचे तुकडे घालू. मस्त असा फ्लेवर यामध्ये येतो. आता कढई ठेवूया गॅसवर आणि गॅस लो फ्लेमवर ठेवू. झाकण झाकून 5 ते 7 मिनिटं असेच ठेवू. या वेळेत आवळ्याचा खीस नरम पडेल आणि खडीसाखरेची जी पावडर आहे ती वितळून जाईल. हा मी बनवत आहे खूप स्वादिष्ट, चविष्ट, चटकदार आवळ्याचा चुंदा. खरंच ट्राय करू शकता, खूप मस्त रेसिपी आहे. पहिल्यांदा जरी बनवाल तरी परफेक्ट बनून तयार होणार आहे. 5 ते 7 मिनिटं झाली आहेत, चेक करू. हे बघा, खडीसाखरेची साखर चांगल्या प्रकारे मेल्ट झाली आहे आणि आवळ्याचा खीसही थोडा नरम पडला आहे. इथे लक्षात घ्या, हा चुंदा जर वर्षानुवर्ष टिकवायचा असेल तर एक थेंबही पाणी वापरायचे नाही. इथे बघा, आवळ्याचेच पाणी सुटले आहे. आता यामध्ये घालू चिरून घेतलेला गूळ. हा मी अर्धा किलो गूळ घेतला आहे. आधी मी खडीसाखर अर्धा किलो घेतली आणि आता गूळ अर्धा किलो. प्रमाण लक्षात घ्या, 1 किलो आवळ्याला 1 किलो गूळ घेतला आहे. तुम्ही पूर्ण गुळामध्येही बनवू शकता, पण मी इथे कलर मेंटेन ठेवण्यासाठी गूळ खडीसाखर वापरली. गूळ मी इथे खिसून घातला आहे, गूळ पटकन वितळण्यासाठी.
जर पूर्ण गूळ घालून बनवाल तर काळा पडतो चुंदा. खडीसाखर घातल्याने कलर मेंटेन राहतो, कलर छान येतो. आता इथे लक्षात घ्या, जास्त शिजवायचे नाही, तार सुटेपर्यंत हे शिजवायचे नाही, नाहीतर आवळ्याचा खीस कठीण होतो. थोडे चिपचिपे झाले, मधासारखी चिपचिपी झाली, चिकट झाली पाहिजे, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. आता यामध्ये 1 चमचा काळे मीठ घालू आणि 1 चमचा आपले रेग्युलर मीठ, तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. आता यामध्ये 1 चमचा सुंठ पावडर घालू. सुंठ पावडर नसेल तर जेव्हा आवळे खिसून घेतले तेव्हा थोडे आलेही त्यात खिसून घाला. 1 चमचा इतपत घाला, चांगला फायदा होतो, नक्की घाला. कलर छान येण्यासाठी हळद आणि काश्मीरी लाल तिखटही घालू शकता. ऑप्शनल आहे, नाही घातले तरी चालेल, मी ते घातलेले नाही. मिक्स करून घेऊ व्यवस्थित. आता हे जे पाणी सुटले आहे ते आटेपर्यंत शिजवून घेऊ, गाढे होईपर्यंत शिजवू. फक्त लक्षात घ्या, तार पकडली नाही पाहिजे. एक तार पडेल इतपत शिजवून घेऊ. थोडंसं हलकं पातळ असले पाहिजे, म्हणजे थंड झाल्यावर ते गाढे होईल. 10 मिनिटं झाली आहेत. हे बघा, तुम्हाला दाखवते. असे बोटाने पाक पकडला की चिकट लागत आहे आणि एकच हलकी तार येत आहे. आता यामध्ये वेलची पावडर घालू 1 चमचा, याने चव छान लागेल. हे बघा, मस्त किती छान बनून तयार झाला आहे. चमक बघा, खूपच सुंदर चटकदार स्वादिष्ट चुंदा आपला तयार झाला आहे. हा चुंदा तुम्ही वर्षानुवर्ष स्टोअर करून ठेवू शकता. लहान मोठे सगळ्यांनाच हा चुंदा आवडणार आहे.
चपाती पराठ्यासोबत तुम्ही खाऊ शकता.
करा आणि कसा झाला हे मला नक्की कळवा. मी तर इथे बसून मस्त खाणार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या असेच रेसिपी बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. बाय बाय.